संपूर्ण जगभरात सर्व प्रकारचे आणि आकाराचे पूल आहेत. काही इतके सुंदर आहेत की तुम्ही थक्क व्हाल, पण काही ती तर थेट भीतीदायक आहेत. हो, आपलं जग धोकादायक पुलांनी भरलेलं आहे आणि आज आपण तुम्हाला जगातील 5 सर्वात धोकादायक, अनोख्या आणि भयानक पूल पाहण्यासाठी घेऊन चाललो आहोत. हे पूल ओलांडणे म्हणजे अगदी सहज फिरायला जाणं नाही. केवळ धैर्यवान आणि मोठ्या मनाचे लोकच दुसऱ्या बाजूला पोहोचतात. तुम्हाला वाटतं का की तुम्ही त्यांपैकीच एक आहात? मग तयारी ठेवा एक जबरदस्त प्रवासासाठी. आजच्या वंडर फॅक्ट्स व्हिडिओमध्ये तुम्ही पृथ्वीवरील 5 सर्वात धोकादायक आणि भयानक पूल पाहणार आहात. क्रमांक 5, सस्पेन्शन ब्रिज, कॅनडा. हा पूल 230 फूट उंचीवर बांधलेला आहे आणि तो कॅनो नदीवर आहे. तुम्ही त्यावर चालताना ते हादरते, खूपच भयानक नाही का? याची लांबी 460 फूट आहे, म्हणजे सुमारे 140 मीटर. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर हा धोकादायक पूल 1889 मध्ये जनतेसाठी खुला करण्यात आला. हा सर्वात भयानक आणि धोकादायक पूल आहे जो तुम्ही कधीही पाहाल, पण वरून दिसणारा नजारा थक्क करणारा आहे. चारही बाजूंना सदाहरित जंगले आहेत. फक्त लक्षात ठेवा, हा पूल उंच आहे, अरुंद आहे आणि खूप हादरतो. म्हणून जर तुम्ही वर जात असाल तर थोडं धैर्य घेऊन जा. क्रमांक 4, घासा नेपाळचा लटकता पूल. घासा हा पूल अतिशय धोकादायक म्हणून प्रसिद्ध आहे. हा पूल स्विंगिंग ब्रिज म्हणून ओळखला जातो आणि तो 156 मीटर लांब आहे. हा पूल बांधण्यापूर्वी गावक्यांना एक गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी उंच डोंगर पार करावा लागत होता. यामुळेच हे धाडसी बांधकाम झाले आणि ते उभारण्यासाठी 3 वर्षे लागली. हा पूल वेगळा वाटण्याचं कारण म्हणजे त्याचं पर्यावरण. हा पूल उंच डोंगरावर आहे आणि थोडासा वारा देखील तो हलवतो. हा इतका उंच आहे की तुमच्या अंगावर काटा येईल. हे ओलांडणं हे तुमच्या आयुष्यातल्या सर्वात धोकादायक अनुभवांपैकी एक असू शकतं, पण आजूबाजूचे देखावे श्वास रोखून टाकणारे आहेत. Number 3, रॉयल गॉर्ज ब्रिज, Colorado. हा पूल अर्कान्सास नदीवर बांधण्यात आला असून तो अमेरिकेतील सर्वात उंच लटकता पूल आहे. हा पूल 1260 फूट लांब असून समुद्रसपाटीपासून 969 फूट उंच आहे. 1929 ते 2001 पर्यंत तो खरोखर जगातील सर्वात उंच पूल होता. म्हणून जर तुम्हाला उंचीची भीती वाटत असेल तर तुम्ही हे टाळू इच्छाल. ते 1929 मध्ये बांधण्यात आले होते आणि त्यावेळी त्याचा खर्च $350,000 होता. नंबर 2, आय पेत्रि ब्रिज, युक्रेन. युक्रेनमधील सर्वात मोहक दृश्यांपैकी एकात आपले स्वागत आहे, ज्याला अनेकदा युरोपची छत असे म्हटले जाते. आय पेत्रि पूल दोन अत्यंत धोकादायक उंच पर्वतशिखरांना जोडतो आणि त्याच्या थेट खाली 4200 फूट खोल उडी आहे. थंडीच्या हंगामात दाट धुके पुलाभोवती गुंडाळते आणि चित्रपटासारखे दृश्य तयार करते. पण स्वच्छ दिवशीही जोरदार वारे त्याला हलवतात. भयंकर वारे, खाली मोठी खाई आणि अखंड थरथरणे, हा पूल कुणालाही घाबरवू शकतो. तुमचं मन स्टीलसारखं मजबूत असेल तरच जा. नंबर 1, ग्लास ब्रिज, चीन. चीनमधील हा काचाचा पूल 1410 फूट लांब असून समुद्रसपाटीपासून 1180 फूट उंच आहे. ही सहजच जगातील सर्वात भयानक पुलांपैकी एक आहे. उच्च प्रतीचे साहित्य वापरून बनवलेला हा पूल अत्याधुनिक अभियांत्रिकीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. पण थांबा, काही भागांमध्ये नकली फाटण्याचा प्रभाव असतो जो इतका वास्तववादी आहे की तो कोणालाही घाबरवू शकतो. प्रथमच क्रांती करणारे कितीही धैर्यवान असले तरी अनेकदा थंडावतात किंवा घाम येतो. या पुलावरून खाली पाहताना जणू पातळ हवेवर चालत आहात अशी भावना येते. जर उंची तुम्हाला घाबरवते तर हे ठिकाण तुमचं हृदय थांबवू शकतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया कमेंट करा, आम्हाला तुमचे विचार ऐकायला आवडतील. जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक बटन दाबायला विसरू नका. तुम्ही सदस्यता घेऊ शकता आणि बेल आयकॉनवर टॅप करू शकता जेणेकरून तुम्ही भविष्यातील कोणतीही व्हिडिओ चुकवणार नाही. पाहण्यासाठी खूप धन्यवाद.